तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत Nashik मधील शिंदे गावामध्ये, नाशिक रोड रेल्वे स्टेशन पासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आणि त्यासोबतच या नाशिक पुणे हायवे लगत असणार आहे आपला आजचा एक असा प्रोजेक्ट ज्यामध्ये आपल्याला शॉप, फ्लॅट, हाऊस सर्व मिळतंय, कारण की ही आहे आपली township जी की आहे the नेक्सॉन सिटी. तर हा प्रोजेक्ट आपल्यासाठी आणलेला आहे RRY infra private limited आणि त्यासोबतच LMCON infra private limited यांनी. तर हा आहे आपला प्रोजेक्ट आजचा the नेक्सॉन सिटी. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळत आहेत, म्हणजे जसं आपला प्रोजेक्ट आहे त्याच टाईपच्या आपल्या अमेनिटीज देखील असणार आहे. सुरुवातीला ही असणार आहे आपली ग्रँड एंट्रन्स, ज्यामध्ये आपल्याला बघू शकतो दोघे साईडला ट्री प्लांटेशन करून दिलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जेवढे लाईट्स आपल्याला इथे दिसत आहेत ना, हे सर्व सोलारवर चालतात. संध्याकाळी 7 नंतर हे सर्व ऑटोमॅटिक ऑन देखील होऊन जातात. आपल्या या प्रोजेक्टच्या सुरुवातीलाच या ठिकाणी असणार आहे आपला बिल्डिंग प्रोजेक्ट, ज्यामध्ये आपल्याला टोटल 36 फ्लॅट बघायला मिळतात आणि त्यासोबत खाली शॉप देखील आहेत. शॉपची जी साईज असणार आहे ती तुम्हाला 278 पासून तर 500 स्क्वेअर फीट पर्यंत शॉप बघायला मिळतात. आणि बाकी फ्लॅट ज्या ठिकाणी तुम्हाला 1 BHK आणि 2 BHK दोघेही ऑप्शन उपलब्ध आहेत. सायझिंग जर बघितली तर 900 स्क्वेअर फीटच्या मोठ्या साईजमध्ये तुम्हाला 1 BHK flat मिळतोय आणि त्यासोबत 1300 स्क्वेअर फीटमध्ये तुम्हाला इथे 2 BHK flat मिळणार आहेत. खूप मोठी साईज आहे 1 BHK साठी पण आणि 2 BHK साठी पण. फ्लॅटच्या पण आपल्याला बऱ्याचशा अमेनिटीज बघायला मिळतात. खाली शॉप असणार आहेत. शॉपच्या समोर आपण हा रोड बघू शकतो. रोड आपला हा जवळपास 9 मीटरचा बघायला मिळतो आणि बिल्डिंगच्या दोघाही साईडला आपल्याला रोड मिळणार आहेत. म्हणजे हा आपला 9 मीटर आणि साईडने आपल्याला 6 मीटरचा कॉन्क्रीट रोड इथे बघायला मिळणार आहे. आपण या ठिकाणी हा बिल्डिंगचा प्लॅन इथे बघू शकतोय. साईज असणार आहे फ्लॅटमध्ये 900 स्क्वेअर फीटचा 1 BHK. हा 1 BHK चा प्लॅन आहे. साईज आपण तिथे चेक करू शकतो. आणि या ठिकाणी आहे 2 BHK फ्लॅटचा कट व्ह्यू, साईज 1300 स्क्वेअर फीटची. बाकी इथे संपते तुमची बिल्डिंग आणि बिल्डिंगच्या बाजूला असणार आहे ओपन स्पेस, ज्या ठिकाणी तुम्हाला मंदिर असणार आहे, साईडनी पाचवे असणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लॉन किंवा योगा एरिया देखील इथे करून मिळणार आहे.
हा तुमचा अमेनिटीचा एरिया आहे. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज तुम्हाला तुमच्या या गार्डनसाठी मिळते. आणि त्यानंतर तुमच्या गार्डन नंतर सुरू होत आहेत आपले रो हाऊस. रो हाऊसची जी एंट्रन्स असणार आहे ती या ठिकाणी असणार आहे. मेन कमान सेफ्टीसाठी तुमच्या इथे करून दिली जाणार आहे. बाकी सीसीटीव्ही कॅमेरे देखील आपल्या या पूर्ण प्रोजेक्टमध्ये असणार आहेत. स्ट्रीट लाईट जी तुम्हाला मी म्हटलं होतो सर्वीकडे आपल्याला इथे बघायला मिळत आहे. सर्व हे सोलरवर चालत आहेत, त्यासाठी सेपरेट मेंटेनन्स करायची इथे गरज पडत नाहीये. बाकी या साईडला असणार आहेत आपले रो हाऊस. टोटल 20 रो हाऊस आहे, सर्व 2 BHK मध्ये बघायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याकडे ट्विन बंगलो सुद्धा अवेलेबल आहेत. इथे तुमचे सर्व रो हाऊस असतील. समोर आपण बघू शकतो काम चालू आहे, त्याच्या पाठीमागे रेडी रो हाऊस देखील आहेत. तर आता आपण तो रेडी रो हाऊस सुद्धा बघूया. चला, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला दोन साईजमध्ये 2 BHK row house बघायला मिळतात, 1200 आणि 1250. आणि त्यासोबतच या ठिकाणी आपल्याकडे दोन रोड 2 BHK row house सुद्धा अवेलेबल आहेत, ज्यामध्ये आपल्याला 156 वाराचा प्लॉट एरिया दोन रोड कॉर्नरला बघायला मिळतोय. बाकी या ठिकाणी आपण बघू शकतो समोरच्या बाजूला आहे आपला हा रेडी रो हाऊस. इथे तुम्ही इलिव्हेशन बघा, कलर बघा, खूप सुंदर प्रकारे देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं डिझाईन किंवा कलर कॉम्बिनेशन खूप कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. जसं मी तुम्हाला म्हटलं होतो की आपल्या या प्रोजेक्टमध्ये ट्विन बंगलो सुद्धा अवेलेबल आहेत, जे की आपण या साईडला बघू शकतो. साईज सेम मिळते, 120 वाराचा प्लॉट एरिया तुम्हाला एका रो बंगलोसाठी मिळणार आहे. आणि बाकी या ठिकाणी आहे आपला हा ready 2 BHK row house. Size मिळते तुम्हाला 1200 स्क्वेअर फीटचा आणि मिडलचा रो सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला मिडलचा हवा आहे तुम्ही तो देखील घेऊ शकता, जो की तुम्हाला यापेक्षाही मोठा बघायला मिळतो, म्हणजे 1250 स्क्वेअर फीटमध्ये. तर सुरुवात करूया आपण आपल्या या 2 BHK row house पासून, ज्यामध्ये आपला सुरुवातीला हे 2 वेचं गेट इथं बघायला मिळतंय, ब्लॅक कलर मध्ये आहे, जे की आपल्या कलर कॉम्बिनेशनला पुरेपूर सूट होत आहे. आणि त्यानंतर ही असणार आहे तुमची स्पेशियस पार्किंग. साईज बघा खूप मोठी बघायला मिळते, ज्यामध्ये 7 सीटर कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी साईज तुम्हाला पार्किंगची बघायला मिळते. आणि त्यासोबत तुमच्या पार्किंगमध्ये एका रो बंगलोसाठी इथे 5000 लिटरचं वॉटर स्टोरेज बघायला मिळतं. ग्राउंडला 5000 आणि त्यासोबत वरती देखील 1000 लिटरचं वॉटर स्टोरेज मिळणार आहे. आणि हा तुमचा कॉर्नर हाऊस असल्यामुळे साईडला आपल्याला 5 फूट जागा देखील बघायला मिळते. तर या ठिकाणी आहे आपला हा मेन डोर. वास्तुप्रमाणे आपला हा उत्तरमुखी बघायला मिळतो, यामध्ये पूर्व पश्चिम मुखी देखील हाऊस आपल्याकडे उपलब्ध आहे. बाकी या ठिकाणी आपला हा मेन डोर, डोरची साईज हाईट अतिशय उत्तम मिळते आणि त्यासोबत इथे आपल्याला गोदरेज कंपनीची लॉक सिस्टीम इथे बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर सुरुवात होतीये आपल्या या लिव्हिंग एरियाची.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 11 फूट बाय 18 फूट. खूप चांगली लेंथ बघायला मिळते आपल्याला या ठिकाणी, म्हणजे 18 फूट खूप चांगली मोठी लेंथ होते. आणि त्यासोबत बाकी आपल्या इथे मोठ्या विंडो बघायला मिळत आहेत, ज्या की आपला इगल बॉक्सच्या फिटिंग मध्ये मिळत आहेत. सिटिंग विंडो आपल्याला या ठिकाणी मिळते. तर समोरच्या बाजूला पण आपल्याला एक विंडो बघायला मिळते. या ठिकाणी आपला वन वे ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे, म्हणजे प्रायव्हसी आपली डिस्टर्ब होत नाही. त्यासोबतच जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग म्हणजे आपले स्विचेस आहेत हे सर्व आपल्या अँकरचे बघायला मिळतात आणि वायरिंग सर्व पॉलिकॅपची असणार आहे. तर असा हा संपूर्ण तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्ये या ठिकाणी आहे तुमचा जिना. जिन्याला लागून आपण जी ही वॉल बघतोय ना, या ठिकाणी आपला टेक्स्चर करून दिलेला आहे या साईडने देखील आणि बॅक साईडने देखील. या रोजमध्ये आपल्याला अशा बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात ज्या की तुम्हाला पूर्णपणे बंगलो फिलिंग देत आहेत. जसं की हे झालं आपला जिना. जिना आपल्याला हा स्क्वेअर शेप मध्ये बघायला मिळतोय, म्हणजे वरती आपण इथे बघू शकतो पूर्ण स्क्वेअर डिझाईन आपल्याला जिन्याची बघायला मिळते, जो की आपल्याला पुरेपूर बंगलोचा फिलिंग देतो. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे तुमचे table top big size basin. Size बघा किती मोठी बघायला मिळते, उत्तम आहे ना. बाकी जसं तुम्हाला म्हटलं होतो डबल साईड टेक्स्चर वॉल आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. या रोजमध्ये आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहेत. नॉर्मली आपण जेवढे पण रोज बघतो ना त्यामध्ये आपल्याला कॉमन मिळतं, पण या ठिकाणी दोघंही सेपरेट मिळतं. आणि त्यासोबत इथे आपल्याला स्टोअर एरिया आणि त्यासोबत इन्व्हर्टर पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तर अशा सर्व ब्रँडिंग फिटिंग सोबत आपल्याला आपलं हे वॉशरूम मिळणार आहे. वॉशरूम पासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. एल शेप किचन आहे. वास्तूप्रमाणे तुम्हाला तुमचं किचन बघायला मिळतंय आणि साईज मिळते 11 फूट बाय 10 फूट. दोन मोठ्या विंडो आहेत, बॉक्स विंडो आपल्याला दोघंही साईडला बघायला मिळतात, ज्यामुळे आपण किचनचं काही सामान तुम्ही या ठिकाणी देखील ठेवू शकणार आहात. आणि क्रॉस विंडो असल्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळणार आहे. बाकी तुम्हाला तुमच्या किचन मध्ये इथे एल शेप मध्ये हा लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि असं झालं तुमचं किचन आणि किचनला लागून आहे आपला ड्राय एरिया. तर हा आहे तुमचा ड्राय एरिया, जो की आपला ग्राउंड पासून थोडा खाली बघायला मिळतो, म्हणजे पाणी जे आहे ते तेवढ्याच एरिया पुरता मर्यादित राहील आणि बाकीच्या ठिकाणी कुठे पाणी साचणार नाही. तर असा झाला तुमचा हा पूर्ण ग्राउंड फ्लोअर. आता वरती आहेत आपले दोघे बेडरूम, ते देखील बघूया चला. तर आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आहेत. बेडरूमच्या सुरुवातीला तुम्ही पहिले हा जिना बघा. जे तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतं की बंगलोची फिलिंग आपल्याला या पूर्ण रो हाऊसमध्ये होते, त्याच प्रकारचा आपला जिना देखील असणार आहे. तर तुम्ही जिना या ठिकाणी बघू शकता, स्क्वेअर शेप मध्ये आहे. जिन्यासाठी पण खूप मोठी जागा लागते, ती पूर्ण ते प्रॉपर युटिलाइज झालेली आहे आणि त्यामुळे कुठल्याही रूमची साईज कमी देखील झालेली नाही.
आणि माझ्या पाठीमागे आहे आपला फर्स्ट बेडरूम आणि या बेडरूमच्या सुरुवातीला आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला मिळते बाथरूम विथ अटॅच टॉयलेट, त्यामध्ये आपल्याला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम आणि हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते तुम्हाला 11 फूट बाय 12 फूट, चांगली मोठी साईज मिळते ना. त्यासोबत तुम्हाला इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी आपल्याला इथे डबल विंडो मिळत आहे. क्रॉस व्हेंटिलेशन तर उत्तम राहणारच आहे, पण विंडोची साईज सिटिंग विंडो बघायला मिळते प्रत्येक ठिकाणी. किचन मध्ये देखील अशाच प्रकारची विंडो मिळते. इगल बॉक्सची फिटिंग तुमच्या विंडो मध्ये असणार आहे. वन वे कोटिंग देखील आहे प्रायव्हसीसाठी. आणि बाकी आपल्या या पाठीमागच्या बेडरूम मधून आपला असा सुंदरसा निसर्गाचा व्ह्यू बघायला मिळतो. तर असा झाला तुमचा हा फर्स्ट बेडरूम. आता आपण आपला दुसरा बेडरूम बघूया. हा आहे आपला दुसरा बेडरूम. साईज तुम्हाला याची पण चांगली बघायला मिळते, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मिळतोय 11 फूट बाय 15 फुटाचा प्रशस्त बेडरूम, ज्यामध्ये आपल्याला समोरच्या बाजूला इथे टीव्ही पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी सेम तुम्हाला इथे एक मोठी विंडो बघायला मिळते. साईज बघा, खूप चांगली विंडो आहे. वन वे कोटिंग तुम्हाला तुमच्या या विंडो मध्ये देखील बघायला मिळते. तर असा तुमचा हा बेडरूम आणि या बेडला अटॅच आहे तुमची ही बाल्कनी, ज्या ठिकाणी मिळतोय हा टू वे फ्रेंच डोर. बाकी बाल्कनीची साईज तुम्ही बघा, चांगली मोठी बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपल्या एसएसच्या रेलिंग आणि त्यासोबतच 12 mm चा टफन ग्लास सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आपल्या या बाल्कनीमध्ये आपल्याला 2 फूट बाय 2 फुटाची डबल वेट्रिफाईड वुडन फिनिश मध्ये फ्लोरिंग बघायला मिळते. तर असा आहे संपूर्ण आपला हा रो. आता वरती असणार आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. आणि या ठिकाणी मिळते आपल्याला ही लॉबी, दोघही साईडला आपल्याला टेरेस मिळत आहे. तुम्ही या लॉबीचा पण चांगला यूज करू शकता. बाकी या ठिकाणी आहे आपला बॅक टेरेस. तर हा आहे तुमचा बॅक टेरेस, ज्या ठिकाणी आपल्याला फ्लोरिंगसाठी ते ब्रिक बॅट कोबा आणि त्यासोबतच यावर केमिकल सुद्धा अप्लाय केलेलं आहेत, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला या ठिकाणी होत नाही. बाकी आपल्याला इथे वरती 1000 लिटरची प्लास्टो कंपनीची वॉटर टँक सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हा आहे तुमचा फ्रंट टेरेस.